तर काय म्हणता मित्रमंडळी, जय भीम, नमो बुद्धाय. तुम्हाला तर माहीतच आहे की आपण तीन महिन्यापर्यंत ग्रंथपठणाचे ब्लॉग टाकणार आहे. तर आपल्या ग्रंथपठणाच्या ब्लॉगचा दिवस आहे पासष्टवा. तर मित्रमंडळी, काही न वेळ गमावता वळूया आपण आपल्या टॉपिककडे. तर आजचा आपला टॉपिक हा आहे की
कर्तृत्व अहिंसेचा निश्चित शब्दात तो क्वचितच उल्लेख करतात. म्हणूनच प्रासंगिक पुराव्याच्या आधाराने अहिंसेचा उपदेश अहिंसेचा उपदेश करण्यात त्यांचा काय उद्देश होता त्यांचा शोध घेतला पाहिजे. यावरील प्रासंगिक पुरावा म्हणजे कोणी भिक्षा मागून मांस देऊ केले तर ते ग्रहण करायला बुद्धाचा विरोध नव्हता. ज्या प्राण्याची हत्या करण्यात भाग घेतला नाही त्या प्राण्याचे मांस ग्रहण करण्याला भिक्षूंना प्रतिबंध नव्हता. भिक्षा म्हणून दिलेले मांस भिक्षूंनी खाऊ नये.